महाराष्ट्रामध्ये सध्या एक धूर्त खेळ सुरू आहे. तो थेट मराठीच्या अस्मितेवरच घाला घालतोय. पहिली ते पाचवीच्या वर्गात हिंदीला तृतीय भाषा म्हणून कोणतीही अट न ठेवता थेट डिफॉल्ट करण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. पण इतर भारतीय भाषांसाठी मात्र किमान वीस विद्यार्थ्यांची अट ठेवून मराठी माणसाच्या मनात प्रश्नांची वादळं उठवली आहेत. ही भाषा समानता आहे की मराठीला पद्धतशीरपणे मागे ढकलण्याचा कट? या धोरणावर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. नमस्कार, मी तेजस आणि तुम्ही पाहत आहात Abhijat Maharashtra. महाराष्ट्र सरकारने नुकताच एक जी आर जारी केला आहे, जो मराठीच्या अस्मितेवरच घाला घालणारा ठरतोय. पहिली ते पाचवीपर्यंत हिंदी ही तृतीय भाषा म्हणून शिकवली जाईल या त्यांच्या घोषणेने तत्काळ वादंग उठलंय. हिंदी व्यतिरिक्त इतर कोणत्याही भारतीय भाषांसाठी, व प्राकृत, पाली असो, अगदी संस्कृतही, कमीत कमी वीस विद्यार्थी इच्छुक असण्याची अट आहे. तर दुसरीकडे हिंदीसाठी कोणतीही अट नाही. ती थेट डिफॉल्ट म्हणूनच विद्यार्थ्यांच्या माथी मारली जाते. हा निव्वळ पर्याय नसून ही तर मराठींच्या भूमीत हिंदीची सक्ती आहे. येथे फक्त हिंदीला विरोध नाही, तर हा सरकारच्या भाषिक धोरणातील ढोंगीपणाचा विरोध आहे. कोणतीही भाषा वाईट नसते. हिंदी देशातील काही राज्यात महत्त्वाची असेल, इंग्रजी आंतरराष्ट्रीय स्तरावर उपयुक्त ठरेलही, पण या साऱ्या गदारोळात मराठीचा दर्जा काय? तिला कोणत्या स्थानावर ढकललं जातंय? आज मराठी शिक्षणाचं वास्तव भयानक आहे. मराठी शाळा बंद पडतायत, मराठी शिक्षकांची भरती ठप्प आहे आणि मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांची संख्या कमालीची घटते. अशा वेळी मराठीला जीवदान देण्याऐवजी हे सरकार हिंदीसाठी पायघड्या घालतं आणि इतर भाषेसाठी अटींचे डोंगर उभं करतं. ही भाषिक समानता आहे की मराठीला पद्धतशीरपणे बाजूला सारण्याचा डाव, हे आता महाराष्ट्रातील जनतेने ओळखायला हवं. सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत कोणतीही भाषा राज्यांवर लादता येणार नाही हे स्पष्ट केलं. शिकवायचं की नाही हे राज्य ठरवेल आणि राज्याने ठरवलं तरी शाळांना, पालकांना पर्याय खुला असावा. पण महाराष्ट्रात काय घडतंय? तुम्हाला पर्याय आहे असं सांगून तो पर्याय अटींच्या गर्दीत धूसर झालाय. हे निव्वळ दिशाभूल आणि फसवणूक आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या पालकाला आपल्या मुलाला कोकणी शिकवायचं असेल आणि वर्गात वीसपेक्षा कमी मुलं असतील तर त्या भाषेचं काय? हिंदीला कोणतीही अट नाही, पण इतर भाषांसाठी हे करा, ते करा, इतकी मुलं गोळा करा. हे धोरण भाषिक समानतेचं आहे का? तर नाही. राजकीय दबावातून हिंदीला दिलेलं भाषिक प्राधान्य आहे. हे म्हणजे तुम्हाला हक्क आहे, पण तो वापरण्यासाठी तुम्हाला रानोमाळ भटकावं लागेल असं म्हणण्यासारखं आहे. मराठीच्या अस्तित्वाचा ज्वलंत प्रश्न. आता विद्यार्थ्यांवर पहिले ते पाचवीपासूनच तीन भाषा शिकण्याचा ताण येणार आहे. यामध्येही एका भाषेला राजकीय विशेष वागणूक आणि दुसऱ्या भाषांना अटी. हे शैक्षणिकदृष्ट्या तर अन्यायकारक आहेच, पण मराठी भाषेवर केलेला हा एक सांस्कृतिक हल्ला आहे.
एकीकडे जागतिक भाषा म्हणून इंग्रजी तर दुसरीकडे हिंदी शिकवण्याच्या ओझ्याखाली मराठी भरडल्या तर जाणार नाही ना, हाच सगळ्यात मोठा प्रश्न. आणि हा भरडला जाणार नाही याची शाश्वती सरकार देईल का? सरकारच्या या दुटप्पी भूमिकेवर प्रहार. मराठी आपल्या राज्यात अनिवार्य असली तरी सरकारची धोरणं मराठीच्या भविष्याबद्दल गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. एका बाजूला हिंदीला थेट डिफॉल्ट करून तिला विशेष वागणूक दिली जाते, तर दुसऱ्या बाजूला इंग्रजीचा वाढता प्रभाव आहे. अशाच परिस्थितीत अनिवार्य असूनही मराठीला खरंच योग्य तो सन्मान आणि प्राधान्य मिळेल का? की या दोन भाषांच्या मध्यामध्ये मराठी केवळ नावापुरतंच अनिवार्य राहील, पण प्रत्यक्षात तिचं स्थान दुय्यम होईल? ही वेळ केवळ मराठी अनिवार्य आहे असं म्हणण्याची नाही, तर मराठीला खरंच ताकद देणाऱ्या आणि तिच्या अस्तित्वाला बळ देणाऱ्या धोरणांची आहे. सरकारला आता ही दुटप्पी भूमिका सोडून मराठीच्या सन्मानासाठी ठोस पावलं उचलावेच लागेल.